नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला राज्य शासनाची मंजुरी. 1 जून 2026 पर्यंत जमीन अधिग्रहण पूर्ण करण्याचे निर्देश. पुरंदर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला राज्य शासनाने मान्यता दिल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर केली. या प्रकल्पासाठी आवश्यक जमीन अधिग्रहण प्रक्रिया 1 जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. हा प्रकल्प पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा ठरणार असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. ते म्हणाले, वाढती एअर कनेक्टिव्हिटी उद्योग, IT, पर्यटन, व्यापार तसेच कृषी निर्यातीसाठी निर्णायक ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळानंतर पुरंदर विमानतळ हा पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी मोठा पर्याय ठरेल. मोहोळ यांनी पुढे सांगितलं की, मध्य पूर्व, युरोप, दक्षिण पूर्व आशिया अशा महत्त्वाच्या जागतिक मार्गाशी थेट हवाई संपर्क प्रस्थापित होण्यास या विमानतळामुळे मदत होईल. यामुळे निर्यात, परकीय गुंतवणूक आणि जागतिक व्यवसाय संधींना चालना मिळेल. पुरंदर विमानतळामुळे लॉजिस्टिक, वेअरहाऊसिंग, MSME उद्योग तसेच कृषी उत्पन्नाच्या जलद वाहतुकीला गती मिळेल. शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ उपलब्ध होईल आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधा विकास व गुंतवणूक वाढीसाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरेल. राज्य व केंद्र शासनाच्या समन्वयातून हा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.